जिल्हा परिषद शाळेकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा दिवसेंदिवस बदलत आहे आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये पालक हे स्वतःच्या पाल्यांना शिकवण्यासाठी आता कुठेतरी कचकत आहेत, कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या सोयीसुविधा वेळेनुसार काळेनुसार ज्या बदलत गेल्या पाहिजे होत्या त्या बदलत नाही आणि येथील शिक्षणाचे गुणवत्तेबरोबरच यातील इन्स इन्फ्रास्ट्रक्चरवर देखील आता प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे. मी आहे अहमदपूर तालुक्यातील सोनवणेवाडी या गावामध्ये आणि या गावामध्ये गेल्या दोन दिवसापासून जो सं संततधार पाऊस होत आहे त्यामुळे या शाळेची इमारत कोसळलेली आहे. आणि यामध्ये विशेष असा आहे की या गावातील ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतने देखील वेळोवेळी शासनाकडे या इमारतीच्या बाबतीत पाठपुरावा केला होता, परंतु याकडे कुठेतरी शासनाकडून दुर्लक्ष झाल्यामुळे हा प्रकार घडलेला आहे आणि या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झालेली नाही, परंतु शासनाच्या एकंदरीत भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत होत आहे. पहिली ते चौथी असलेली शाळा ही एकाच खोलीमध्ये भर गेल्या दहा ते बारा वर्षापासून भरत आहे आणि या गावासाठी या शाळेसाठी वर्ग उप उपलब्ध करून देण्यासाठी सरकार कुठेतरी कमी पडलेलं आहे. नेमका काय प्रकार आहे हे आपण या गावातील नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपलं नाव काय मग?
नवनाथ सोनवणे, मी याच गावचा रहिवासी असन. ही जवळ पहिली ते चौथी शाळा आमच्या गावात पहिली ते चौथी शाळा होती. आम्ही ज्यावेळेला लहान होतो तर पहिली ते दुसरी शाळा होती आमच्या इथं, आणि आता पहिली ते चौथी शाळा असून चार वर्ग एकाच वर्गात भर, कमीत कमी पाच सहा वर्षापासून एकाच वर्गात चार वर्ग भरतात. पहिली ते चौथी हे एकाच वर्गात भरतात. मग अलग अलग चौथीपर्यंतच्या वर्गाला चार वर्ग आहेत तर मग चार वर्ग पाहिजे ना गावाला.
शिक्षक किती आहेत या शाळेत?
शिक्षक वर्ग आता सध्या तर पहिले दोन होते, आता सध्या एकच मॅडम आहे आणि एक ते सध्या एक कॉन्ट्रॅक्ट सिस्टमवाला दहा हजारवाला एक आहे, म्हणजे दोन शिक्षक आहे. म्हणजे आता मॅडमची बदली झालेली आहे, आता नवीन दोन शिक्षक आले. हां, मग गावात आता ह्याच्यामुळं काय झाले, नवीन शाळा खराब असल्यामुळं पालक म्हणतात की शाळा पडाय झाली, मग काही लोकांनी शाळेत घातले नाही, लोक किनगावला घातले, गावात शाळा पडाय झाल्या म्हणून. आता एक ह्याच्या लगट खराब रूम ही खराब असल्यामुळं ह्याच्या लगटची बी रूम पडू शकते, भीतीपोटी किनगावला घातले.
भीतीपोटी पोटी दुसऱ्या शाळेत
शासन म्हणतंय मराठी शाळेमध्ये मराठी शाळेमध्ये लेकरं घाला, आणि शासनाच्या शाळा पडाय झाल्यात, पडायला तरी दखल कोणी घेत नाही. मग मराठी शाळेत कशी घाला? कोणी किनगावला इंग्लिश school घातले, कोणी मरा किनगावच्या मरा स्कूलमध्ये नवीन हायस्कूलमध्ये शाळा लोक घालायलेत. मग इथं कोण घाले घालतच नाहीत ना शाळेत. मग आता हे दहा पंधरा वर्षापासून पडाय झाली शाळा होती. पाठपुरावा आम्ही ग्रामपंचायतला दोन चार वेळा सांगितलं, पाड ही शाळा पडाय झाली, ही शाळा पडाय झाली, पण ग्रामपंचायत बी दखल देना. पण आम्ही सांगितलं ही शाळा पाडून दुसऱ्या दोन नवीन रूम बनवा, खराब झाली शाळा, तरी तरी कोणी दखल घेतलं नाही. तर आता काय पडली शाळा तरी आता तरी शासनाने दखल घ्यावी. आम्हाला एक चार वर्ग असताना आम्हाला चार वर्ग बांधून नवीन द्यावे.
तर मग आम्ही किनगावच्या शाळेत गेलेले लेकरं सुद्धा आम्ही इथं आणून ह्या नवीन शाळेमध्ये ब- बसतील.
म्हणजे आता एकाच वर्गामध्ये चार चारही वर्गाच्या विद्यार्थ्यांना शिकवलं जातं.
एकाच वर्गामध्ये चार, पहिली प- ते चौथी एकाच वर्गामध्ये या बसून शाळा शिकवतात. दोन दोन शिक्षक जरी असले तर एकाच वर्गात शिकवतात, काय फायदा आहे? मग पहिली ते चौथी चार वर्ग पाहिजे ना आमच्या गावाला.
आता तुम्ही हे अ, इमारत जीर्ण झाल्याचं कधी कळवलं?
आता ही इमारत जीर्ण झाली म्हणून आम्ही एक वर्षापासून पाठपुरावा ग्रामपंचायतला करतोय, शाळा पडा झाली, शाळा पडा झाली, आम्हाला नवीन शाळा बांधून द्या, नाही तर हे वर्ग पाडून घ्या, कुणाच्या तरी अंगावर वर्ग पडल असं सांगून तरी ती- आम्ही करू दुसरी बीडोला, तलाट्याला, ह्याला ग्रामसेवकला, आम्ही, अं, वर कलेक्टरला आम्ही बोला नाही, आम्ही ग्रामपंचायतला बोललोय तर ग्रामच्या प- पंचायतच्या आधारे लेटर देऊन आम्ही वर दिले, वरून लेटर आले पण आजपर्यंत कुणी बघायला आलेलं नाही.
या घटनेची माहिती आपण प्रशासनाला दिलेली आहे.
हां, प्रशासनाला आम्ही दिलेली नाही. आता घटनेचे बघा, ग्रामपंचायत सरपंचाला सांगितले ही शाळा पडली म्हणून, प्रशासनाला
हम्म.
प्रशासनापर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही.
पण आम्ही हा पोहोचू शकत नाही. आम्ही ग्रा- ग्रा- आमचा काही संबंध नाही तेवढा गावात आणि काय आमचा संबंध ग्रामपंचायतशी, आमचा प संबंध ग्रामपंचायतशी का सरपंचाशी, आम्हाला काही नेतेगिरी आम्हाला काही संबंध नाही ना वर इथं बीडीओला किंवा कलेक्टरला बोलण्याशी.
तुमच्या न्यूज चॅनल.
आम्ही ग- ग- ग्रामपंचायतला सांगितलं, आमचं संपलं काम. तरी आता प- झाले तरी चालेल.
मागणी काय तुमची?
आमची मागणी आता नवीन वर्ग एक दोन ते तीन वर्ग आम्हाला नवीन तात्काळ बांधून द्यावं, हीच मागणी आमची शासनाकडे.
तर एकंदरीत अशी या गावातील परिस्थिती आहे. एकाच खोलीमध्ये चार वर्ग भरवणे आणि विद्यार्थ्यांना शिकवणे हे कुठेतरी तरी यामध्ये बदल झाला पाहिजेत आणि प्रत्येक वर्गासाठी एक वेगळी अ, खोली या गावासाठी उपलब्ध दिली उपलब्ध करून दिली पाहिजेत अशी मागणी या गावकऱ्यांची आहे. पाहत राहा लोकशाही भारत न्यूज. पुढील अपडेटसाठी मी संतोष रेड्डी, सोनवणेवाडी.